महाराष्ट्र पूर्ण राज्यभरात पोलीस भरती अकरा फरवरी आजपासून सुरू झाली आहे. जालन्यामध्ये एकशे छप्पन जागासाठी ही भरती आम्ही घेत आहोत. जवळपास नऊ हजार सहाशे कॅन्डिडेट याच्यामध्ये अप्लाय झालेले आहे आणि ही प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. पूर्णपणे ट्रान्सपरन्सी राहिली पाहिजे त्यासाठी सगळी ठिकाणी camera, C C T V लावलेले आहे. प्रत्येक रिझल्ट आपण कॅमेराजनी पण रिव्हेरीफाय करण्याची सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. स्टॉपवॉच पण अस-, आहे आणि टेक्नॉलॉजी पण आहे आणि पूर्णपणे ट्रान्सपेरंट पद्धतीमध्ये भरती घेतली जाईल याची पूर्ण काळजी आम्ही घेत आहोत. आ, तसेच यावेळी मी आपल्या माध्यमातून कॅन्डिडेट्सला आवाहन करतो की जर कोणी काही आमिष दाखवतो, तुम्हाला नोकरी लावून देतो, काही पैशाची मागणी करतो, तर अजिबात त्याच्या बळी पडू नको. अजिबात कुठला स्कोप नाही आहे. तो तुमचीच फसवणूक करण्यासाठी असा काही करत असेल तर कोणी अशी आमिष दाखवतो लगेच जवळच्या पोलीस स्टेशन किंवा पण कंट्रोल रूमला माहिती द्यावी.
डिटेल इन्चार्ज सहा सात आठ, चला सोळा मीटरला रिपोर्टिंग करा.
सर्कल आहे, तुम्हाला तीन अटेम्प्ट देणार आहे सर्कलमध्ये थांबून. जर या सर्कलच्या बाहेर कुठं पण गेला, या साईडला जाऊ का या साईडला, बाद आहे.
रेडी, पाय बघून घे. Ready, on your mark, on your mark, set. चालत जा, चालत जा.
समोर जा, समोर कंप्लीट कर.
कंप्लीट करून घे.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
शिपाई तात्काळ आपले कॅन्डिडेट शंभर मीटर ट्रॅकवर घ्यायची.
टच जरी झाला पाठीमागे हा पाय लक्षात. त्यानंतर फेकल्यानंतर तीन चान्स, त्याच्यापैकी जे अंतर तुमचं जास्त असेल त्या अंतरानुसार तुम्हाला मार्क देण्यात येईल. जो जास्त असेल तो तो पकडण्यात येईल. आलं लक्षात? कोणाला काही शंका?
या वीच्या बाहेर पडलं ना फॉल.
आणि याच्या बाहेर जरी पडला तरी फॉल. आलं लक्षात?
चला, ओके.